महसूल मंत्री बावनकुळे आमदार सौ.अनुराधाताई चव्हाण यांची आढावा बैठक. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात महसूल मंत्री नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या दालनात फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ.अनुराधाताई चव्हाण यांनी फुलंब्री मतदारसंघाशी संबंधित महत्त्वाच्या महसुली विषयावर आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी नगर विकास विभागांतर्गत बांधकाम परवानगी मिळण्यासंबंधीच्या अडचणी तसेच चिकलठाणा जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे गायरान जमीन महापालिका व इतर शासकीय विभागांना उपलब्ध करून देण्याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. मतदारसंघातील विकास कामांना गती मिळावी, नागरिकांचे प्रश्न वेळेत मार्गी लागावेत आणि प्रशासकीय प्रक्रियामध्ये सुलभता यावी या दृष्टीने ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरली. संबंधित विषयावर सकारात्मक तोडगा काढण्यासाठी प्रशासनाला आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. याप्रसंगी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त श्री जितेंद्रजी पापळकर, जिल्हाधिकारी श्री दिलीपजी स्वामी, मनपा आयुक्त श्रीजी श्रीकांतजी यांच्यासह संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar. महसूल मंत्री बावनकुळे.